नमस्कार, मी समृद्धी जाधव. स्वागत आहे तुमचं टॉप न्यूज मराठीमध्ये. आज दिवसभर एक पोस्ट जी आहे ती अतिशय चर्चेत असलेली पाहायला मिळते, व्हायरल होताना पाहायला मिळते. अर्थातच ही पोस्ट आहे कॉमेडियन कुणाल कामराची. कुणाल कामरा हा अशाच पद्धतीच्या पोस्टमुळे किंवा वेगवेगळ्या विधानांमुळे, त्याच्या स्टँडअप कॉमेडीमुळे या आधी सुद्धा अनेकदा चर्चेत आलेला होता. अनेकदा त्याच्यावर गुन्हेही दाखल झालेत. त्यानंतर त्याने काल सुद्धा एक पोस्ट केली. या पोस्टमध्ये त्याने एक आक्षेपार्ह असं टी शर्ट घातलेलं आहे. या टी शर्टवर आर एस एस असं लिहिल्याचं अनेक जण म्हणतात, काही जण म्हणतात की ते आर एस एस नसून ते पी एस एस लिहिलंय. मात्र या एका टी शर्टमुळे मोठे वाद निर्माण झालेले पाहायला मिळतात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भावना यातून दुखावल्या गेलेल्या आहेत. भाजपचे कार्यकर्ते यामुळे संतापलेले आहेत. या सगळ्यावर आपण बोलणार आहोत. माझ्याबरोबर पुष्कर तुळजापूरकर आहेत, जे पुण्याचं भाजपचे प्रसिद्धी प्रमुख आहेत, त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अर्थातच स्वयंसेवक सुद्धा आहेत. पुष्करजी, काय सांगाल, एकंदरीत ही जर पोस्ट आपण पाहिली, तो टी शर्ट पाहिला, पहिली भावना, पहिली प्रतिक्रिया काय मनात येते?
नाही, मुळामध्ये काय माहिती आहे का, आपण व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आपण एखाद्याच्या भावना दुखवतो हे बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही. आता ती पोस्ट मी पण बघितलेली होती, त्याचं कोणीच समर्थन करू शकत नाही. कुणाल कामरा यांनी याच्या आधी म्हणजे शिवसेने जी आपली एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरही अशीच म्हणजे अभद्र टिप्पणी केली होती आणि त्याचा प्रसाद त्याला मिळालेला आहे. इथं तर हे मधमाशांचं पोळं आहे, त्याला दगड जर चुकून कोणी मारला किंवा मुद्दाहून जर मारला तर त्या मधमाशा फोडून काढतात. तशीच काहीशी गत येत्या काळात कुणाल कामराची झालेली तुम्हाला दिसेल आणि हे कोणालाच ॲक्सेप्टेबल नाही आहे. त्यामुळं याच्यामध्ये त्यांनी माफी मागणं हे तर म्हणजे माफी म्हणजे आम्ही त्याला पु मी तर सांगतो की तो पुण्यात आला तर त्याच्यावर कुत्री म्हणजे त्यांनी जे पोस्ट केलेले किंवा त्यांनी जे टी शर्ट घातलेलं आहे त्या प्रकारचंच उत्तर त्याला दिलं जाईल. याचा प्रत्येक कार्यकर्ता हा संतापलेला आहे. तुम्ही कोणाविषयी बोलताय, जी तुमची लायकी काय आहे, तुम्ही कोणा म्हणजे कुठल्या संघटनेविषयी, किंवा आता त्यांनी काही समर्थन करू दे, पण हे दिसतंच आहे ना. म्हणजे एवढे कोणी दूध खुळं नसतं की त्याचं काय पी एस एस आहे किंवा आर एस एस आहे. आता याच्यामध्ये प्रश्न असा आहे की पोलीस याच्यावर शंभर टक्के कारवाई करतील. कुणाल कामराने जर वेळीच त्याच्या मर्यादा ओळखल्या नाहीत तर त्याला त्याचा परिणाम हा भोगावा लागेल.
पुष्करजी, आधी जसं तुम्ही म्हटलात की आधी सुद्धा एकनाथ शिंदेंना अशाच पद्धतीने डिवचलेलं होतं, त्यांचा सुद्धा गद्दार असा उल्लेख केलेला होता आणि तेव्हा जे काही पॅरडी सॉन्ग त्याने तयार केलं त्यानंतर सुद्धा त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल झाले. त्याला न्यायालयाने प्रत्यक्ष हजर राहण्याचं समन्स बजावलं होतं, मात्र तो हजर राहिला नाही. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ती सगळी सुनावणी जी आहे ती पार पडली होती. अर्थात त्याला त्याच्यानंतर जामीनही मिळाला, मात्र त्याला माफी मागण्यासाठी सांगितलेलं होतं. कुणाल कामराने तेव्हा सुद्धा माफी मागितलेली नव्हती, मी माफी मागणार नाही असं तेव्हा सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. आता या प्रकरणात तो माफी मागेल असं वाटतं?
नाही, त्यांनी माफी मागितली नाही तर त्याला त्याची फळं भोगावीच लागणार आहेत ना.
बरं, तो न्यायालयाचाही अवमान करतोय म्हणजे त्याची मानसिकता काय आहे, त्याच्या मागे कोण आहे याचा खरं तर तपास केला पाहिजे. ही विकृती आहे. म्हणजे आपण काय करतोय, एखादा शांत म्हणजे जर शांतता कशी बिघडायची असेल हे त्याच्याकडनं तो दाखवतोय की शांतता कशी बिघडवतात. आणि मग त्याच्यावर जर त्याचा जर काही इम्पॅक्ट झाला तर नंतर कोणाही त्याच्या बाजूनी त्याला किंवा त्याचा पुळका कोणाला येऊ नये असंही मी सांगतोय तुम्हाला. कारण की हा नीचपणा आहे एवढंच मी सांगू शकतो. नीचपणा आहे हा. तुम्ही काय करताय की ठीक आहे तुमच्याकडं व्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणून मग उद्या तुम्ही कपडे न घालता फिरा ना, मग ते नाही फिरणार. तुम्हाला स्पेसिफिक एखाद्या व्यवस्थेविषयी किंवा एखाद्या काही ह्याच्याविषयी तुम्हाला का बोलायचंय आणि काय साध्य करायचंय हे सांगा एकदा. मग समोरासमोर आल्यावर पळून घेऊन म्हणजे जाऊ नका किंवा शेपूट घालू नका, ती भूमिका ठेवा. जर तुम्ही बोलताय ना तर समोर आम्ही जर समोर आलो तुमच्या तर त्याप्रमाणेच आम्ही तुम्हाला उत्तर देऊ, एवढं मात्र नक्की. एक कार्यकर्ता म्हणून याचा या घटनेचा मी खूप निषेध करतो.
पुष्करजी, खरं तर या सगळ्यानंतर आपण जर बघितलं तर कुणाल कामरा हा जवळपास दोन हजार एकोणीस वीस पासून अशा पद्धतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा विश्व हिंदू परिषद असेल, भाजप असेल, या सगळ्यांवर मोठ्या प्रमाणात टीका करताना पाहायला मिळतो. मोदींवर सुद्धा त्याने अनेकदा अशाच पद्धतीने टीका केलेल्या आहेत किंवा काहीतरी असं बोललेलं आहे, कॉमेडी करण्यासाठी काही अशा टिप्पणी केलेल्या आहेत ज्या वादग्रस्त होत्या. मात्र सातत्याने त्याच्याकडून हे सगळं सुरू असणं आणि अनेकदा त्याच्यावर कारवाई होऊन सुद्धा तो सातत्याने त्याच गोष्टी रिपीट करतोय. काय वाटतं, कायदा कुठेतरी कमी पडतोय का मग त्याला समज देणं?
काय कायदा नाही कमी पडत आहे याच्यात, कायदा कायद्याचं काम करेलच, शंभर टक्के याच्यावर पोलीस ऍक्शन घेतीलच, कारण की वातावरण बिघडतंय नाही. आणि तो हे असं का करतो हे त्याच्या मागे जे आहेत शक्ती किंवा त्याला प्रवृत्त करतात त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे की हे करून त्याला काय मिळतं किंवा हे कोण त्याला करायला सांगतंय का. हाही एक संशोधनाचाच भाग आहे ना. एखादा माणूस जर न्यायालयाचा अवमान करतो म्हणजे त्याच्या मागे नक्कीच कोणीतरी आहे आणि त्याला कशाचीच भीती उरलेली नाही, पण त्याचा तो गैरसमज आहे आणि तो गैरसमज काढण्याची ताकद पुण्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये.
त्याचबरोबर आपण जर बघितलं तर कुणाल कामरावर या आधी सुद्धा ज्या ज्या काही कॉन्ट्रोव्हर्सीज झाल्या किंवा गुन्हे दाखल झाले त्याच्या समर्थनार्थ त्याचे काही मित्रमंडळी समर्थक कायमच समोर येताना पाहायला मिळतात आणि स्वातंत्र्य आहे किंवा फ्रीडम ऑफ स्पीच आहे असं म्हणत कायमच त्याचे त्यांनी जे काही केलेलं असतं त्याला कुठेतरी दुजोरा देण्याचा प्रयत्न होतो.
मग नागडे फिरा ना म्हणाव, नागडे फिरा ना, मी तो शब्द वापरणार नव्हतो, संसदीय शब्द आहे, आम्ही हे पाळतोय. नागडे फिरा ना, व्यक्ती स्वातंत्र्य आहे ना. तुम्ही एखाद्या म्हणजे व्यवस्थेला का डिवचायला जाताय किंवा एखाद्या आता शिवसेनेसारख्या संघटनेला कशासाठी डिवचायचं?
हम्म.
तुम्हाला काय घेणं, तुम्ही तुमचं कॉमेडीचं शो करा ना. तुम्ही जोकर आहात, कॉमेडीचे शो करताय, लोकांना हसवताय, तुम्ही जोकर आहात. जोकरकडनं काय अपेक्षा करू शकतो आपण? आणि असले भिकारचोट जोकर जे असतील ना, सॉरी म्हणजे माफी असावी, असले जर नालायक जोकर असतील ना तर त्यांना ठेचून काढण्याची ताकद आमच्यासारख्या कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि ते आम्ही वेळेला काढणार आहोत, शंभर टक्के करणार आहोत.
पण मुळात कुणाल कामरा हा काही एकमेव कॉमेडियन नाहीये जो अशा पद्धतीची कॉमेडी करतो.
अहो ही जमात आहे, ही जमात आहे.
हम्म.
हे काय माहिती आहे का, हे दोन हजार वीस नंतर आलेलं पीक आहे.
हम्म.
म्हणजे मी त्याच्यात तो वेगळा विषय होईल तो, पण हे दोन हजार वीस नंतर आलेलं पीक आहे. आणि या गोष्टी ह्या अभिप्रेत म्हणजे त्यांच्याकडनं दुसरी काय अपेक्षा करतो आपण?
पण मग तुम्ही असं म्हटलात की कुणाल कामराला हे सगळं कोण करायला सांगतं हे शोधलं पाहिजे. कोण करायला सांगतं, काही तसं कुणाल दाट संशय किंवा आरोप थेट?
नाही, हे बघा आता ते म्हणजे it's an open secret. ते कोण करायला सांगते, का करायला सांगते, याचा शोध तुम्ही घ्या.
त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या सगळ्याच्या नंतर कुणाल कामराचे जे शो आहेत ते अनेकदा रद्द होत असतात, मात्र त्याचे शो तरी सुद्धा तितक्याच मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा होतानाही पाहायला मिळतात. म्हणजे असं काहीतरी कॉन्ट्रोव्हर्सी झाली की ते तात्पुरते रद्द होतात, त्यानंतर पुन्हा मोठ्या स्वरूपात होतात. पुण्यात अशा पद्धतीचा शो असेल तर तुम्ही तीव्र त्या बाहेर काही आंदोलन?
त्याला त्यावेळेस उत्तर मिळेल ना. त्यांनी मधमाशांच्या पोळ्यांमध्ये हात घातलाय ना, मधमाशांचा स्थायी स्वभाव आहे, जो त्यांच्या पोळ्यावर कोणी हात घातला ना फोडून काढतात. तसं कुणाल कुमरानी हिम कामरानी पुण्यात शो घ्यायची हिंमत करावी फक्त, मग त्याला कळेल. हे असे टी शर्ट घातल्यावर नाही, त्याचे तेच टी शर्ट अंगावरचे कपडे फाडले ना कार्यकर्त्यांनी किंवा आम्ही, तर नाव सांगणार नाही आम्ही. आणि तेवढी ताकद ठेवतो. झाले तर झाले गुन्हे, आम्हाला नाही फरक पडत.
आणखी एक प्रकरण होतं हरियाणामध्ये दोन हजार बावीस मध्ये एक शो होणार होता कुणाल कामराचा. त्यावेळी त्याचा तो शो विश्व हिंदू परिषदेने रद्द केलेला होता. बजरंग दल सुद्धा होतं त्या सगळ्यामध्ये विरोध करायला. त्यावेळी तो असं म्हटला होता की मी या सगळ्यांपेक्षाही मोठा हिंदू आहे. मग खरंच असं वाटतं की तो त्याला हिंदू म्हणावं?
तुझं हिंदुत्व कळलं म्हणावं त्याला, आजच कळलं ना हिंदुत्व. लाज वाटायला पाहिजे. आज तिकडे अयोध्येमध्ये एवढी चांगली घटना घडली आणि हे असले नालायक दुर्बुद्धी सुटणारे लोक असे जर असतील आपल्या समाजात, तर हे समाजाला लागलेली कीड आहे. आणि आपल्या घरात किडे किंवा झुरळ मुंग्या झाल्या तर आपण काय करतो, आपण पाळत नाही त्यांना, चपलेनीच मारून टाकतो. तसं आहे ते.
म्हणजे थोडक्यात आर एस एस विरोधी बोलले म्हणजे ते हिंदू नाहीयेत असं म्हणायचं का?
मी असं कुठं म्हणालो? मी असं नाही म्हणालो ना. पण कशासाठी बोलले, काय उद्देश होता बोलले, किंवा काय त्यांची कृती जी आहे ती समर्थनीय नाहीच आहे ना.
हम्म.
कोण हिंदू आहे, कोण अँटी हिंदू आहे, हे जो जो तो त्याच्या कृतीतनं दाखवत असतो.
हम्म.
मला वेगळं सांगायची गरजच नाहीये. म्हणजे मी असं म्हणणं की तो हिंदू नाही, किंवा मी असं म्हणणं तो हिंदू आहे.
हम्म.
मग जो हिंदू आहे तर हिंदूंच्या संघटनेविषयी जर तुला असं बोलायचं असेल मग तो संशय येणारच ना. आणि याचं को- समर्थन कोणी करूच शकत नाही. आणि जर समर्थन केलं किंवा मग त्यांची मानसिकता कळून येतील. मग त्याच्यात तुम्ही जे मगाशी तुम्हाला म्हणलं ना की याचा शोध घ्यायचं कारण आहे ते हे.
हम्म. शेवटचा प्रश्न आहे पुष्करजी तुम्हाला, या सगळ्याच्या नंतर तुम्ही स्वयंसेवक म्हणून किंवा भाजपचे पदाधिकारी म्हणून काय नेमकी तुमची इथून पुढची भूमिका असणार आहे? कुणाल कामरावर कशा पद्धतीची कारवाई झाली पाहिजे, काय मागणी करता?
मी सांगितलं ना, ज्या दिवशी पुण्यात कुणाल कामरा येईल त्या दिवशी त्याचं मुस्काड फोडणारा पहिला मी कार्यकर्ता असेल. हे दिस is not acceptable. पहिलं मुस्काड मी फोडीन त्याचं, आणि हे जाहीर ऑन एअर मी सांगतो.
अजूनही गुन्हे दाखल झाले नाहीयेत या प्रकरणामध्ये, त्याविषयीची काही मागणी?
होईल ना आता प्रोसेस, पोलीस माहिती घेत असतील, मुंबईत झाले ना ते, पुण्यात बसून मी कसं काय सांगणार.
हम्म. नक्कीच आपण बघतोय पुष्कर तुळजापूरकर माझ्या बरोबर होते. जसं त्यांनी सांगितलं, हे सगळं जे प्रकरण आहे कुणाल कामरा वारंवार अशा पद्धतीने हिंदुत्ववादी संघटनांना किंवा मग काही पक्षांना, काही नेत्यांना डिवचण्याचा प्रयत्न करतो आणि इथून पुढे जर त्याचा एकही शो पुण्यामध्ये होणार असेल तर मात्र आम्ही त्याला तशाच पद्धतीने चोख उत्तर सुद्धा देऊ, अशा पद्धतीची भूमिका आता भाजप कार्यकर्त्यांची असलेली पाहायला मिळते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांची असलेली पाहायला मिळते. हा जो काही संताप आहे त्या संतापाला कुणाल कामराला सामोरं जावंच लागेल या ठाम भूमिकेवर ते असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर या प्रकरणात गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाईची मागणी सुद्धा केली जाते. त्यामुळे इथून पुढच्या काळात खरंच कुणाल कामरावर कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे कुणाल कामरा जो या आधी सुद्धा त्याने कधीच कुठल्या प्रकरणात माफी मागितलेली नाहीये, तो या प्रकरणात तरी माफी मागणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.